नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. गेल्या आठवडाभरात पुण्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला आणि पावसाचं पाणी तुंबल्याचा रेकॉर्डही ब्रेक झालाय. पुण्यातल्या जवळपास सर्वच वस्त्यांमधील घरांमध्ये पाणी शिरलं, कित्येक संसार उघड्यावर आले, तर या पावसात अडकून पडल्याने अनेकांचे अपघात झाले. त्यामुळे या तुंबलेल्या पुण्याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतोय. पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. पुण्यात गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये अवघ्या अर्ध्या तासात पावसाने पुणे शहर 2 ते 3 वेळा बंद पडलं. रस्त्यांना नदी नाल्याचं स्वरूप तर नद्यांची पुरती गटारं झाली. मात्र या सगळ्यांमागे मुख्य कारण आहे नाले सफाईचं. पुण्यातील नाले गटारांची साफसफाई करण्यासाठी करोडोंचे कॉन्ट्रॅक्ट दिली जातात, मात्र कधीच या कॉन्ट्रॅक्टरकडून समाधानकारक काम केलं जात नाही आणि यंदाच्या वर्षी तर काम केलं की नाही असा प्रश्न पडावा इतकी भयानक परिस्थिती पुण्यात उद्भवत आहे. महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी तर यंदा पाऊसच जास्त झालाय असं म्हणत उडवाउडीची उत्तरं दिली. यांच्याच विरोधात ज्याप्रमाणे नागरिक प्रशासनावर प्रश्न उपस्थित करतायत तसेच प्रश्न नेते मंडळीकडूनही उपस्थित केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर पर्वती विधानसभेच्या आमदार माधुरी मिसाळ यांनी देखील मनपा आयुक्तांची भेट घेतली आणि आयुक्तांना या संदर्भात निवेदनही दिलंय.
परवा पुण्यामध्ये जेव्हा पाऊस झाला त्यावेळेस पर्वती मतदारसंघामध्ये माझ्या भागामध्ये सगळीकडे सगळ्या रोडला सगळ्या वस्त्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं. जवळजवळ मार्केट यार्ड, सिंहगड रोडसारखे मोठे रोड बंद करायला लागले. त्यामुळे 2019ला सगळ्यांना माहितीच असेल की माझ्या इथं ज्यावेळेस ती पुराची परिस्थिती झाली आणि सगळ्या वस्त्यातनं पाणी गेलं, सगळ्या गाड्या हे वाहून गेल्या, सगळं प्रकार त्यावेळेस झाला. 2019 नंतर अडीच वर्ष करोना आणि सगळ्या ह्याच्यामध्ये गेले, कुठलाही फंड मिळालेला नाही, कुठल्याही योजना केल्या गेल्या नाहीत. त्याच्यानंतरसुद्धा आत्तासुद्धा महानगरपालिकेला फंड येऊन पण वारंवार पत्र निवेदनं सगळं देऊन पण की ह्या पावसाळ्याच्या आतमध्ये आपल्याला ह्या सगळ्या उपाययोजना केलेल्या पाहिजे. पण असं लक्षात आलं त्या दिवशी की महानगरपालिकेचे अधिकारी जे सांगतात त्या कुठल्याही गोष्टी त्यांनी केलेल्या नाही आहेत. माझं आयुक्तांचं त्या दिवशी पण फोनवर बोलणं झालं, मी इथे उपस्थित नव्हते.
कुठल्याही पद्धतीत गाळ काढलेला नाही, ड्रेनेजच्या लाईन चोकअप आहेत, सगळा कचरा, सगळा राडारोडा, ज्या बिल्डिंगची कामं चालले आहेत ते सगळे कॉन्ट्रॅक्टर राडारोडासुद्धा नाल्यामध्ये आणून टाकतायत. सगळीकडचा नाले चोकअप झालेले आहे, ड्रेनेज लाईन चोकअप झालेलं आहे आणि त्यामुळं हे सगळं पाणी रस्त्यावर आणि वस्तीमधनं घुसतंय. त्याच्याशी उपाययोजना करण्यासाठी वारंवार, म्हणजे मी जवळजवळ आत्तापर्यंत 100 फेऱ्या महानगरपालिकेत घातल्या असतील की ज्या रिटेनिंग वॉल पडलेल्या होत्या मागच्या वेळेस त्यातल्या 40% वॉल ह्या मी माझ्या निधीमधनं आत्ता गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही बांधल्या, दुरुस्त केल्या. ज्या महानगरपालिकेने करायचं होतं, जे राज्य सरकारने 200 कोटी रुपये दिले त्याच्यावरची अजूनही प्रोसिजर झालेली नाही आहे. त्या रिटेनिंग वॉल बांधण्याचं आता सांगतात की ते ऑगस्टमध्ये होईल, जुलैमध्ये होईल. हा जुलै ऑगस्टमध्ये काम करू शकणार नाहीत आणि परत लोकांना ह्याच गोष्टीला सामोरं जायला लागणार आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांकडे ह्याचं उत्तर नाही आहे. लोकांच्या जीवाशी खेळण्याचा जो हा प्रकार आहे, एकंदर नगरसेवक होते त्यावेळेस छोट्या छोट्या कामामधनं हे तरी होत होतं, नालेसफाई होत होती, ते बघत होते, ड्रेनेज लाईन स्वच्छ होत होत्या. कुठेही ड्रेनेज लाईन टाकताना स्टॉर्म वॉटरच्या लाईनच टाकलेल्या नाही आहेत. त्यामुळे इतकी भयान परिस्थिती पुणे शहरामध्ये आत्ता करून ठेवलेली आहे. नगरसेवक असताना जो यादीला जो पैसा मिळत होता तो आज वॉर्ड ऑफिसने द्यायला पाहिजे. वॉर्ड ऑफिसकडे कुठल्याही छोट्या कामासाठी जरी हे केलं तरी त्यांचंच म्हणणं असतं की आमच्याकडे 5-10 लाखापेक्षा जास्त काही फंड अवेलेबल नाही आहे, आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळं कुठल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही. पुणेकरांचा जीव परत एकदा या पावसाळ्यामध्ये धोक्यात आहे आणि त्यांच्यासाठी मी आज या महानगरपालिकेला आलेली आहे आणि महानगरपालिकेने ह्याच्यावर त्वरित ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत त्या कराव्यात, हे आता निवेदन आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे. सगळ्या खात्याचे अधिकारी पण तिथे उपस्थित होते आणि उद्या या सर्व भागामध्ये पाहणीसाठी आयुक्त किंवा सहाय्यक आयुक्त येणार आहेत. ती पाहणी झाल्यानंतर अजून पुढच्या त्यांनी काय उपाययोजना करणार आहेत हे सविस्तर त्यांनी उद्या सांगतील आणि त्याप्रमाणे येत्या महिनाभरामध्ये या उपाययोजना करणं हे माझं कर्तव्य आहे. मुळामध्ये पुणेकरांचा जीव जो मागच्या 2 वर्षामध्ये ह्यांनी धोक्यात घातलेला आहे त्याच्यासाठीच्या उपाययोजना ह्यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि बारामतीच्या नवनिर्वाचित खासदार सुप्रिया सुळे यांनी नालेसफाई संदर्भात पुणे महापालिका प्रशासनावर जोरदार टीका केली. पाहूया सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाल्यात.
काल एक दिवस काय पाऊस पुण्यात पडलाय तर सगळीकडे, म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघात सिंहगड रोडला 2 वेळा वंदनाताई पाणी तुंबले, गेल्या 8 दिवसाचीच गोष्ट सांगते. त्यामुळे पुण्यामध्येही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मला दुःख एका गोष्टीचं होतं की शिक्षणाचं सुसंस्कृत असणारं माहेरघर म्हणून देशातून लोक मुलं तुमच्या आणि माझ्या पुण्यात शिकायला पाठवतात.
आणि तिथे अशा या ज्या घटना होत्या त्याच्यात तुमच्या आणि माझ्या पुण्याचं नाव खराब होत आहे आणि याच्यासाठी जबाबदार कोण आहे? तर अर्थातच प्रशासन आणि हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. त्यामुळे पुण्यासाठी मी प्रशांतदादा, अंकुश अण्णा, रवींद्रजी, वंदनाताई आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही एक फोरम करा की पुण्यासाठी आपण राजकीय सगळं बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी काही लोक जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची मदत घ्या, पण पुण्याची आन बान आणि शान या सरकारच्या नाकर्तेपणामुळे जी गेली आहे ती आपण नैतिक जबाबदारी घेऊन खरंच आजपासून कामाला लागूया. मग तुंबणं असेल, जे होणारी आज हत्या असतील किंवा हे ज्या गाड्या फोडल्या जातात, म्हणजे ही आता रोजचीच बातमी झाली आहे. जो उठतोय तो कुणाच्याही गाड्या फोडतोय.
माधुरी मिसाळ यांनी मनपा आयुक्तांना निवेदन देखील दिले. त्याचबरोबर इथून पुढे नालेसफाईचं काम महापालिकेकडून केलं जाईल, त्यावर आपण स्वतः लक्ष देणार असल्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली. तर दुसरीकडे मनसेने मात्र मनसे स्टाईलमध्ये पुणे मनपा बाहेर जोरदार आंदोलन केलंय. या आंदोलनावेळी मनसेने चक्क होडी आणली होती आणि आता पुणेकरांना गाडीची नाही तर होडीची गरज आहे असं म्हणत मनसैनिक चांगलेच आक्रमक झाले. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
गेल्या 2-4 दिवसांपासून पुण्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि या पावसामध्ये पुणे जे आहे ते तुंबलेलं पाहायला मिळतंय. त्याच्याच विरोधामध्ये मनसे स्टाईलमध्ये सध्या पुण्यामध्ये आंदोलन चालू आहे.
ये रे ये रे पावसा,
म्हणजे आपण पाहू शकतो या ठिकाणी मनसेने एक बोट सुद्धा आणली आहे.
पैसा झाला खोटा.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता ज्याप्रमाणे पाण्यात बोट चालवली जाते तशा प्रकारे सगळेजण या बोटीत बसलेले आहेत.
ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा.
नेमके काय कारण आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अरे या आयुक्तांचं करायचं काय?
काय सांगाल तुम्ही? शहराध्यक्ष माझ्या बरोबर आहेत. शहराध्यक्ष, काय सांगाल, तुमच्या स्टाईलचं आंदोलन आहे, 3-4 दिवसांमध्ये पुण्याची पूर्ण तुंबई झालंच पाहिलं.
पुणे शहरामध्ये मागच्या 2 दिवसामध्ये ज्या पद्धतीने पूर परिस्थिती रस्त्यावर झालेली आहे, खरं तर पुणेकरांना सध्याला गाडीची नाही तर होडीची गरज आहे. आम्ही त्या दृष्टिकोनाने आज या ठिकाणी होडी घेऊन आलोय. पावसाळ्यापूर्वीचं जे नियोजन करणं गरजेचं होतं ते प्रशासनाने कुठे केलं नाही, त्यामुळं पुणे शहराची परिस्थिती आहे. ठेकेदाराच्या खिशामध्ये मलिदा घालण्याचं काम फक्त या पावसाळी जे साफसफाई असते, नाले साफसफाई असते त्याच्यामधून होतं. आम्ही भविष्यामध्ये याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभं करू.
अशाच प्रकारे एका खड्ड्यात पडून तुमच्याच साईडला कात्रजच्या भागामध्ये एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या सगळ्याला जबाबदार प्रशासनच धरतंय का?
100%. खरं तर ज्या पद्धतीने महापालिकेच्या कामावरती तो जो मुलगा बुडाला होता तो महापालिकेच्या त्या ठिकाणी काम सुरू आहे आणि ज्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे होतं ते दिलेलं नाही, त्यामुळे आज त्या एका मुलाचा जीव गेलेला आहे. खरं तर प्रशासन कुठेही काम करताना दिसत नाही आणि ज्या पद्धतीने नाले साफसफाई व्हायला पाहिजे ती होत नाही. भविष्यामध्ये याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही नक्कीच करू.
काय सांगाल तुम्ही, कॉन्ट्रॅक्टरला करोडो पैसे दिले जातात मात्र तरी सुद्धा कॉन्ट्रॅक्टर बऱ्यापैकी काम करताना दिसत नाही. यंदाच्या वर्षी तर अजिबातच दिसलेलं नाही.
अहो, तुमचं म्हणणं चुकीचं आहे. बऱ्यापैकी नाही, कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही म्हणून आम्ही म्हणतोय की ठेकेदार झाला मोठा. हा ठेकेदार काम करताना तुम्हाला दिसत नाहीये. तुम्ही आता जर आपण माहिती काढली तर त्यांची बिलं अदा झालेली दिसतील आपल्याला.
त्याच्यामुळं पुणेकरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार हे अधिकारी करतायत, हे इतकं दुर्दैवी आहे की याचं जाब त्यांना मनसेच्या पद्धतीनेच विचारला पाहिजे, तर ते जागे होणार आहेत.
कसा जाब विचारणार त्यानंतर?
ते तुम्हाला दिसेल.
काय सांगाल तुम्ही? बोट घेऊन आलेला आहात, जोरदार आंदोलन पण चालू आहे, यानंतर सुद्धा काही फरक नाही पडला परिस्थितीत तर काय करणार आहात?
यानंतर फरक नाही पडला तर मनसे स्टाईल अतिशय तीव्र आंदोलन होईल. बघा, आम्ही आता नुसतं बोट दाखवलेली आहे की बोट कुठं चालवायची, काय चालवायची हे बी आम्हाला कळेल.
आणि
परंतु आम्ही आयुक्तांना आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की आपण हे नाही केलं तर पुणे शहरात जेवढे नाले आहेत तेवढ्या नाल्यातला जेवढा घाण कचरा आहे, जेवढा घाण गाळ आहे, 10, 20, 25 पोती असेल तेवढा सगळा पोती आणून आम्ही आयुक्त कार्यालयात टाकू.
नक्कीच या ठिकाणी हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय आक्रमक पद्धतीने आंदोलनाला बसल्याचं पाहायला मिळत आहे. बोट सुद्धा या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे. खूप मोठ्या संख्येने हे सगळे कार्यकर्ते मनपा कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी जमले होते आणि जोरदार आंदोलन सुद्धा गेल्या तासाभरापासून चालू आहे. जोपर्यंत पुणेकरांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत पुण्यात जे पाणी साचतं हे पाणी साचणं कमी होणार नाही, नाल्यांची स्वच्छता साफसफाई जी आहे ती 100% पूर्ण होणार नाही, तोपर्यंत अशाच प्रकारे आक्रमक भूमिका मनसे घेत राहील अशा प्रकारचा इशारा दिला जातोय. त्याचबरोबर जर ही नालेसफाई पूर्ण झाली नाही आणि येणाऱ्या काळात अशाच प्रकारची परिस्थिती पुण्यात वारंवार येत राहिली तर मात्र पुण्यातल्या रस्त्यांवर, गटारांमध्ये, नाल्यांमध्ये जो गाळ साचतोय तो सगळा गाळ काढून आम्ही मनपा आयुक्तांना देऊ अशा प्रकारचा कडक शब्दात इशारा सुद्धा मनसेने दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता मनपा आयुक्त आणि सगळेच अधिकारी या सगळ्यावरती एक ठोस भूमिका घेणार का आणि उपाययोजना करणार का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.
नालेसफाई योग्यरित्या न झाल्यामुळं पुण्याची तुंबई झाली आणि याआधी सुद्धा तुंबलेल्या पावसाच्या पाण्याने पुणेकरांचे नाहक बळी घेतलेत. अशी परिस्थिती यंदाही निर्माण झाली आहे. महापालिकेत नगरसेवक नसल्यामुळं प्रशासनाने यंदा पावसाला हलक्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता सर्वच राजकीय पक्ष आणि सर्वसामान्य पुणेकर महापालिकेच्या सावळ्या गोंधळाविरोधात आक्रमक झाल्यामुळं प्रशासनाला आता तरी जाग येणार का हा प्रश्न निर्माण होतोय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.